नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
निवडणुकीचे वेध लागले की राजकीय पक्ष आणि नेत्यांमध्ये सत्तेची महत्त्वाकांक्षा जागृत होते. यातून दावे प्रतिदावे केले जातात. मात्र स्थानिक परिस्थिती, मतदारांचा कानोसा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वरिष्ठांचा आदेश आला की सर्व निर्णय बदलावे लागतात. बीड येथील ओबीसी मेळाव्यात राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे जाहीर केले होते. आता मात्र जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे सांगण्यात येत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष असलेले महादेव जानकर यांनी शिवसेना भाजप सरकारमध्ये मंत्रिपद भूषवले होते. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना ते बहीण मानतात. मात्र नंतरच्या काळात जानकरांचे भाजप नेतृत्वाशी खटके उडू लागले. त्यामुळे त्यांनी दोन हजार चोवीसचे लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना महायुती आणि महाविकास आघाडीपासून लांब राहत स्वतंत्रपणे लढण्याचे जाहीर केले. बीड येथील ओबीसी मेळाव्यात त्यांनी स्वतः परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. परभणीतही त्यांनी पुनर् पुनरुच्चार करत निवडणूक लढवणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास केला होता. तसेच मतदारसंघातील बूथ रचनेवरही कार्य कार्यही जोमात सुरू असल्याचे सांगितले होते. मात्र जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे पक्षांकडून सांगण्यात येत आहे. त्यांचा प्रचाराचा प्रारंभ सतरा फेब्रुवारी रोजी फलटण येथे होणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या दहा फेब्रुवारी रोजी बारामती येथील बैठकीत फलटण येथे जाण्यासंदर्भात नियोजन करण्यात आले. महादेव जानकर यांनी परभणीपेक्षा माढा लोकसभा मतदारसंघ अधिक सुरक्षित ठरू शकतो. जानकर यांनी राजकीय कारकिर्दीच्या प्रारंभीपासून माढा व बारामती लोकसभा मतदारसंघात लक्ष केंद्रित केलेले आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत जानकरांनी माढा लोकसभा मतदारसंघात अठ्ठ्याण्णव हजार नऊशे शेहेचाळीस मते मिळतच मिळवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानंतर भाजपशी हातमिळवणी करत त्यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत तब्बल चार लाख एक्कावन्न हजार मते घेऊन दुसरे स्थान मिळवले होते. आता परभणीसारख्या अगदी नवख्या ठिकाणी निवडणूक लढवण्यापेक्षा माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणे जानकर यांना सोयीचे आहे. जानकर यांच्या माढा लोकसभा येथील तयारीने परभणीतील महायुतीच्या नेत्यांनी तूर्त सुटकेचा निश्वास सोडला आहे. मात्र माढा येथील विद्यमान खासदार भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी तसेच महायुतीच्या राज्य पातळीवर नेत्यांसाठी ही डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळे मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्या देखील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.